नमस्कार. तर बघा, ही माझी 6 ते 8च्या बॅचची स्टुडंट आहे. तिचा 3 महिन्याचा कोर्स जो आहे तिचा कंप्लीट होतोय. अजून 8-1 दिवस बाकी आहे, तरी तिने सगळे पॅटर्न खूप पटकन आणि व्यवस्थित असे शिवले, तेही फिनिशिंगमध्ये. तर तिला मशीन चालवता सुद्धा येत नव्हती, तर तिला मी मशीन चालवण्यापासून धागा कसा लावायचा ते सगळ्या स्टेप शिकवल्या आणि तिने खूप प्रॉपरली खूप चांगल्या पद्धतीने केल्या. तर आपले जे पण सिलेबसनुसार पॅटर्न होते ते तिचे सगळे झाले. आता तिच्याकडे जे 8 दिवस आहे, 8 दिवसात ती एक्स्ट्राचे तिला आवडणारे पॅटर्न शिकणार, म्हणजे सिंपल सिंपल डिझाईन वगैरे शिकणार. तर पॅटर्नमध्ये बघा, तिने हा जो पहिला पॅटर्न आहे आपला फोटक्स, तर हा फोटक्सचा शिवला. तर बघा, तिने फॅब्रिक पण खूप चांगले आणले होते आणि शिलाई तिने खूप चांगली दिली. तर पायपिंगची फिनिशिंग वगैरे बघा, तोही खूप सुंदर आला. मागची डिझाईन म्हणजे सिंपलमध्ये तिने हा शिवला, तोही खूप सुंदर आला. आता हा तिचा कटोरी ब्लाऊज आहे. 1 ते 2 ब्लाऊजला तिला फिनिशिंग नाही आली, पण नंतरून तिने खूप प्रयत्न केला आणि खूप चांगली फिनिशिंग दिली. कटोरीचे शेप वगैरे एकदम प्रॉपरली घेतले आणि व्यवस्थित असं तिने, जी मुलीला मशीन चालवता सुद्धा येत नाही ती एवढी छान ब्लाऊज शिवते, हेच मला खूप आवडलं. हा प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे विदाऊट क्रॉस पट्टीवाला, त्याचीही फिनिशिंग चांगली दिली. हा क्रॉस पट्टीवाला फिनिशिंगचा ब्लाऊज आहे. तर बघा, हिने डिझाईनही याला केली. मी तिला थोडीशी मदत करू लागली, तिने मी सांगितल्या पद्धतीने स्टेप केली, चांगला असा ब्लाऊज झाला तिचा. तर बघा, हा बोटनेकचा ब्लाऊज आहे. बोटनेकमध्ये बघा, बोटनेकची फिनिशिंग एकदम भारी दिली. जो प्रॉपरली आपल्याला बोटनेक हवा तोच दिला. आणि बघा, हिच्याकडून हा मध्य सेंटर म्हणजे जॉईंट करायचा असता तो कट झालता, तरीही तिला मी सांगितलं तर तिने ते जॉईंटची फिनिशिंग पण बघा खूप सुंदर दिली. असं बिलकुल वाटत नाही की हा कट झालेला होता. आणि मागचाही बोटनेकला डिझाईन दिली, कॅनव्हासवर तिने गळा बनवला, लटकन वगैरे सुंदर बनवले, मागच्या हुकाचा बनवला. हाही तिचा पॅटर्न रेडी झालेला आहे. आता हा हाफ कॉलरचा आहे, तर याची कॉलरची फिनिशिंग पण बघा एकदम प्रॉपरली. पहिलाच ब्लाऊज आहे तरीही तिने म्हणजे कॉलरवाला तरीही तिने खूप फिनिशिंग मध्ये दिला. तिला डबल ब्लाऊज करायची गरजच पडली नाही, इतका सुंदर तिने बनवला. मागच्या यालाही तिने कॅनव्हासहून डिझाईन दिलेली आहे. आता हा आपला चायनीज कॉलरचा पॅटर्न आहे, तोही तिने खूप सुंदर केला. म्हणजे प्रत्येक ब्लाऊज एकच शिवलं, पहिले तिला थोडंसं झाला गडबड, नंतरून तिने छान छान फिनिशिंग देत गेली. आता हा चायनीज कॉलर असून सुद्धा बघा किती सुंदर फिनिशिंग दिली. मागचाही डिझाईन तिने छान केली. आता ही शर्टची कॉलर आहे, हा तिने आज केला. तर बघा, ही शर्टच्या कॉलरचा पॅटर्न बघा तुम्ही, कॉलर पण बघा खूप सुंदर अशी बनवली. प्रिन्स कट आहे, प्रेस केलेली नाही तरीही तिचा एकदम एकदम छान असा ब्लाऊज तयार झालेला आहे, बघू शकतात.
तर सगळे पॅटर्न केले. आता तिच्याकडे जे 8 दिवस आहे, 8 दिवसात ती सिंपल सिंपल डिझाईन मध्ये पुन्हा तिला जो कटोरी, प्रिन्स कट, बोटनेक करायचा असेल तो तू करू शकते. तुला काय वाटलं, कसं वाटलं शिकायला?
मला खूप छान वाटले. पहिली गोष्ट म्हणजे की दीदींनी खूप चांगल्या पद्धतीने मला समजावून सांगितले. परत फिनिशिंग वगैरे त्यांच्याबद्दल त्यांनी मला थोडंसं गायडन्स केलं आणि बाकी सर्व पॅटर्न व्यवस्थित समजून सांगितले आणि मला सर्व पॅटर्न व्यवस्थित समजले. Thank you.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.